तो पालना फिरायला लागलेला आहे उलटा सुलटा. आणि मला तरी वाटत आहे का जेवलेलं आहेत का नाही, तर नशीब बाबा. बघा कसं फिरत आहे तो कंटिन्यू. काय शपथ, वा रे वा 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 शपथ, वा अरे वा रे वा, काय मजा वाटते बघ ना फिरते. काय जरा इकडे काय मजा येते पालण्यामध्ये. तर आता आम्ही बसणार आहे, तुम्ही नक्कीच बघा, आम्हाला पण जरा मजा वाटेल असं. काय सोबत या मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला ऑपरेटर पालना जवळ. आणि आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. लागत
People, are you ready?
नाही ना, पालना फिरत आहे, पालना काय फिरत आहे बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता डहाणू महालक्ष्मीमध्ये एक नवीन पालना आलेला आहे आणि ते पालण्याचं तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा, खूप मजा येणार आहे त्या व्हिडिओमध्ये. जो पालना आहे ते पालण्यामध्ये पण भरपूर मजा येणार आहे. आणि जसं बघा इकडे प्रिन्सेस आहे, प्रिन्सेस सोबत आम्ही पालण्यात बसलेलोच आहे. मजा होतं हे पालण्यामध्ये वरच्या शकतात या ठिकाणी भरपूर आहे. आणि आज संडे आहे, रविवार आहे, रविवार पब्लिक भरपूर आहे या ठिकाणी. आणि जरा बघू कसा फिरतो तो. नवीन पालना आहे महालक्ष्मीमध्ये, एक नवीन पालना पाहायला भेटणार आहे आणि भरपूर त्या पालनामध्ये एन्जॉय पोरं घेतात.
फार मजा येते या पाळण्यामध्ये बसायला. या मित्रांनो, सर्वांनी तुम्ही या पाळण्यामध्ये बसायला.
आणि आता आम्ही बसणार आहे सुद्धा, तो व्हिडिओ कंटिन्यू पहा. बसणार ना का नाही? आपल्या डहाणू महालक्ष्मीमध्ये हा पहिल्यांदाच पालना आलेला आहे आणि भरपूर काय गोष्ट मजा येते या पालनामध्ये. आणि बसायला बघा किती पब्लिक आहे आणि सर्व बसाय बसण्यासाठी पब्लिक थांबलेले आहे या ठिकाणी. आणि पहिल्यांदाच हे पालना बघितलेलं आहे म्हणून हे एवढी पब्लिक पाहण्यासाठी पण थांबलेले आहे या ठिकाणी. आणि बघा किती एन्जॉय घेतात पोरं, कारण की आणि बघा दोन्ही साईडने पब्लिक भरपूर आहे, बसण्यासाठी सुद्धा आणि पाहण्यासाठी सुद्धा. वाह रे वाह, क्या बात है. बरा डुबा डुब डुबा खूब ऐसा गाना लग गया है. किती बरं मजा घेतात, हौस फुल होते. चला तुम्हाला तर व्हिडिओ एक एक मिनिटाचा व्हिडिओ पाहायला भेटणारच आहे. बस झाला आता. बसण्यासाठी बघा पब्लिक किती आहे या ठिकाणी, भरपूर भरपूर. आणि इकडे आपल्या समोर आहे पालनावाला शेठ. हा आपल्या समोर आहे पालनावाला सेट. हा पालनावाला मेन सेट आहे इथला फार. मित्रांनो मी या ठिकाणी बसलेला आहे प्रितेश धांगडा आणि माझ्या इकडे मित्र. तुम्ही बघू शकता पालना किती वरती आहे आणि पब्लिक पण तिथे भरपूर एन्जॉय करत आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता पब्लिक एन्जॉय करत आहे ते. आणि पालना सुद्धा बघू शकता त्या ठिकाणी पालना कसं फिरत आहे, पालना बसलेलं चुपचाप आहे, पालना चुपचाप आहे जरा. आणि या ठिकाणी कसा वाटला आमचा व्हिडिओ? व्हिडिओ पहा.
ते बसून झालेलं आहे फायनली. काय रे याला काय म्हणतात, तिकीट. आमचं बसून फायनल झालेलं आहे सर्व ठिकाणी. आणि आता एक यात बसणार आहे, चक्रामध्ये जाऊन बसतो. थोडीशी मजा आली, चला भेटू. तर मजा आली, तुला मजा आली का नाही? एक नंबर मजा आली, एक नंबर. मित्रांनो आम्हाला भरपूर मजा आली. आणि तुला मी काय किती बसवलं आणि मग पुढे गेला थोडी काय, आणि मग पुढे किती म्हणजे छान वाटतात पाल्यासमोर मॅच पण दाखवतो. नंतर काय असलं ते सांगतो जरा पुढे जाऊन ना. पालण्यासमोर एन्जॉय बघा किती आहे, भरपूर एन्जॉय घेत आहे. आमचे दादा पण नाचत आहे, त्या थोड्याशा नाचत ना आपल्या गाणं तर आमची गाणी आहे. मित्रांनो सगळी जत्रा आम्ही फिरून झालेला आमचं आहे आणि आता आम्ही फिरते भुजिंग खा आलेला आहे. तर आता आमचीच एक मामी लाडकी ती बनवत आहे, रसली मामी, आणि तिकडं ना कशी बनवत आहे ती. आणि फेमस दुकान आहे, म्हणजे एनी टाइम आहे, बारा पण महिने कंटिन्यू तुम्हाला दुकान या ठिकाणी भेटेल. ब्रिज जवळ आहे, महालक्ष्मी ब्रिज आहे ना, ते ब्रिज जवळच असते.
राजबीर राजबीर
राज बिअर शॉप त्याच्या बाजूलाच आहे भुजिंग सेंटर. आणि नाव काय दुकानाचं आहे?
अनुज.
अनुज भुजिंग सेंटर दुकान आहे आणि भारी बनवत आहेत. आणि तसं पाहिलं तर तुम्ही भाजी पण बनवतात ना?
हा, भाजी चपात्या, तांदळाच्या भाकऱ्या, गव्हाच्या भाकऱ्या,
भाजी फराय फराय चान आणि मैद्याच्या
मैद्याचे ते समोसे बनतात, नागलीचे नाही बनवत.
ना ना नागलीच्या नागलीच्या नाही बनत, मैद्याच्या नाही, पण गव्हाच्या नक्की बनतात, कारण की आपल्या गावठी माणसाला गव्हाच्या चावलाच्या.
नाही, सोयाबीनचा. हम्म.
तर तुम्ही नक्कीच खा या आणि स्वस्तात स्वस्त आणि मस्त. आणि तुम्हाला भुजिंग दाखवतो जरा आमचं भुजतं ते. तर तुम्हाला नंबर पण देतो भुजिंग सेंटर आपल्या मित्राचा, तर तुम्ही नक्कीच फोन करा आणि ते भुजिंग खाया. एनी टाईम असतं भुजिंग आणि मस्त भाजी फ्राय मस्त बनवतो तो, स्वस्त आणि मस्त. आणि चपाती वगैरे देतो, बनवून देतोच ना तुम्ही. आणि त्यांचं तुम्हाला नंतर आतमध्ये आहे कंटिन्यू
कटिंग होत आहे.
बनवायला, आतमध्ये पाच पोरे आहेत, त्या तुम्हाला दाखवता नाही येत. आणि मित्रांनो तसंच तुम्हाला भुजिंगवाल्यांचा नंबर पण देतो माझ्या. तसाच भुजायला पण पोरी ठेवलेल्या आहेत आणि मस्त भुजून देतात. त्यांनी प्रॅक्टिस केलेलं आहे, क्लास लावेला होता
दोन हजार चार पाचशे काम करत आहे ते.
<laughs> दोन हजार चार पाचशे. आणि एकदम ताजं ताजं देतो कापून पण मस्त पैकी. फ्राय फ्राय बनवणार ना आता आमच्यासाठी ना.
हा, फ्राय हा फ्राय बनवून बस का.
चला ठीक आहे.